नमस्कार, मी प्रियंका स्वामी भक्त या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर हा व्हिडिओ आहे अमावस्याचा. तर अमावस्याचा व्हिडिओ तुम्हाला थोडा लेट येत आहे. तर आपली चालली उंबरठ्याला लेपन द्यायची तयारी. तर लेपन देण्यासाठी काय वापरते, तर गुलाबजल, पाण्याचा अजिबात वापर करत नाही. त्यानंतर कोणती हळद वापरायची, तर तर आपण जी भाजीला हळद टाकतो ती भाजीची हळदच लेपनाला वापरायची, तरच छान असं लेपन येतं. आपण जी कपाळाला लावतो ती हळदीने लेपन व्यवस्थित फिट बसत नाही. हे लेपन दोन दिवस राहतं. तर हा आहे मेन आपला दरवाजा. दरवाजामध्ये छान असे तोरण लावलेले आहेत. सुंदर अशी रांगोळी काढून घेतली. अमावस्या होती म्हणून घरदार छान असं स्वच्छ करून घेतलं. त्यानंतर आपल्याला आता आज दीपामावस्या असल्यामुळं दिवे उजळून छान अशी दिवा दिवाळीसारखीच दिवे लावून दीपामावस्या साजरी करायची असते. तर हे माझं मेन दरवाजा आहे. तिथं समोर लॉक असेल तरी बी बाहेरून दिसतं श्री स्वामी समर्थ, म्हणजे प्र प्रत्येकाच्या लक्षात येतं की स्वामी भक्त आहे. आणि त्यानंतर मुल तुम्हाला दिसलं असेल की तिथं कुलूप होतं, तर मुलाला सोडण्यासाठी शाळेत चालले होते. काही थोड्याच अंतरावर मुलाच्या शाळेच्या थोड्या अंतरावर केंद्र आहे. तर सकाळी सकाळी छान अशी महाराजांचं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर दर्शन झालं आणि छान अशी आपली दिवसाची सुरुवात देवपूजापासून चालू केली. तर महाराजांना असं सकाळी सकाळी उठवत असते. महाराजांना नाही, प्रत्येक देवाला मी असं उठवते, कारण दोन ते एक मिनटं घ जी घंटे आहे ती वाजवत असते. ती वाजवल्याच्या नंतर जे आपले देव जागे होतात आणि आपल्या घरातली निगेटिव्ह ऊर्जा पूर्ण जाते. आणि त्यानंतर अभिषेक करायचा होता स्वामींचा. मनात असं आलं की चला आज साडी घालूनच अभिषेक करूया. छान अशी साडी घातली आणि स्वामींचा अभिषेक चालू केला, कारण आज होता गुरुवार. तर अभिषेक करत असताना स्वामीस्तवन चालू होतं. स्वामीस्तवन झाल्याच्या नंतर स्वामींचं नामस्मरण एक माळ घ्यावं लागती, म्हणून छान अशी श्री स्वामी समर्थ एक माळ घेतली. समर्थ श्री स्वामी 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 समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. तर छान अशी दीपामावस्याची पूजा सकाळीच केली, कारण केंद्रामध्ये सेवेकरी आहेत, त्यांना विचारलं होतं चालेल का, तर हो. दिवसभर घरामध्ये खूप छान प्रसन्न वाटत होतं. जे की माझ्याकडे सहा सात दिवे होते ते छान असं तेलाने भरून घेतले आणि भरून दिवे लावून दिले, म्हणजे संध्याकाळपर्यंत राहणार होते. आता मला करायचे होते कणकीचे दिवे आणि ते संध्याकाळच्या वेळेला, तर खूप सारे कामं होते. मग सकाळीच अशी छान पूजा केली ना तर दिवसभर दिवे चालू राहिले तर घरात सारखं सारखं देवांकडे पाहण्याची इच्छा होत होती. आणि अशी पूजा असल्यावर फुलं अजिबात सुकत नाहीत, खूप प्रसन्न प्रसन्न वाटत होतं त्या दिवशी घरामध्ये. त्यानंतर आम्हाला जायचं होतं गाडी धु धुण्यास खाली, कारण अमावस्या आहे. अमावस्या वाढण्यासाठी एक काकू आल्या होत्या, त्यांना अमावस्या छान अशी वाढली. दर महिन्याला अमावस्या वाढण्याचा योग येतो. नेमकं त्या दिवशी अमावस्या असते, त्या दिवशी घर स्वच्छ करण्याचं करण्यासाठी मी घरी असते. आणि त्या काकू आल्याच्या नंतर माझ्या लक्षात येतं की बाबा आपण दर महिन्याला घरीच असतोच ना, मग अमावस्या वाढलीच पाहिजे. मला खूप अभिमान वाटतो की आपण सिटीमध्ये अस असूनसुद्धा अमावस्या वाढू शकतो. तर आज होता आपल्या अमावस्यामुळं आज गाडी धुणं गरजेची होती. छान अशी छोट्याने मी गाडी धुवून घेतली, म्हणजे मी हात नाही लावला, फक्त त्यांनी छान स्वच्छ धुतली, पूजा झाली. आता संध्याकाळचा वेळ झाला होता. छान असं दिदीला आणि छोट्याला ओवाळून घेतलं, कणकीचे दिवे केले, छान उकडले आणि मुलांना दोन्ही छान असं ओवाळून घेतलं. कारण का तर खरंच त्यांच्यासाठीच आपण प्रत्येक आता जीवनात काय आपलं सगळं झालं गेलेलं असतं आणि मुलांसाठीच प्रार्थना करत असतो आपण देवाकडं की यांना छान निरोगी आणि आयुष्यामध्ये यश लाभो हीच महाराजाचरणी प्रार्थना करून घेतली आणि दोन्ही मुलांना ओवाळलं. त्यानंतर संध्याकाळचं रुटीन, खूप सारे कामं असतात, कारण आता हे दिवे छान असे देवापुढं मांडल्याच्या नंतर सुद्धा इतकं प्रसन्न वाटत होतं ना. म मुलगी मुलीला सांगितलं की बाई छो थोडासा व्हिडिओ घेते, नि पहा किती शॉर्टकटमध्ये व्हिडिओ घेतला. आणि असं होता आजचा आपला व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर जाता जाता एक व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असा छोटासा व्हिडिओ होता आपला. श्री स्वामी समर्थ. संध्याकाळचं बघा आवरून घेतलंय आणि आपल्या व्हिडिओची मी इथे सेंड करते. नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.